नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीच्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा अभ्यासासाठी सोडवायला मिळतील. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, इंग्रजी विषयाचा चाचणीचा. रॅमिंग वर्ड्स लिहायचे 4 गुणांसाठी. 4 शब्द दिलेले आहेत, बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक. त्यानंतर question number 2, sentence correct sentence complete करायचे आहे. त्यानंतर question number 3, pronoun, adverb, noun लिहायचे. Question number 4, answer the following question. पाठावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5, अपोजिट वर्ड लिहा. Question number 6, sentence complete करायचे आहेत. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवीची इंग्लिश विषयाची क्वेश्चन पेपर चाचणीची या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.